दोन अखेर एकोणपन्नास हजार सहाशे एकावन कामे पूर्ण झाली असून या वर्षी सहाशे पन्नास कोटी रुपयांचा निधीची तरतूद करण्यात आली आहे गाळ मुक्त धरण गाळ युक्त शिवार योजनेअंतर्गत राज्यातील एकोणतीनशे अडुतीस जलाशयातून गाळ काढण्याचं काम सुरू आहे लोकसहभागाच्या आतापर्यंत आतापर्यंत त्र्याऐंशी लाख एकोणचाळीस हजार आठशे अठरा घनमीटर गाळ काढण्यात आला आहे शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी कृषी वाहिन्यांचे विलगीकरण आणि सौर ऊर्जाकरण करण्याचा पंधरा हजार कोटी रुपयाचा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे शेतकऱ्यांना मोफत वीज उपलब्ध व्हावी मोफत यासाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप या योजनेच्या करता आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्याचे मी जाहीर करीत आहे